मी सागर कोरे. आज भाजपाच्या वतीने नगराध्यक्षपदी डॉक्टर रवींद्र आरळी साहेब nivadnuk लढवित आहेत. आज लिंगायत समाजाचे नेते म्हणून त्यांचे प्रख्यात आहे आणि त्यांनी आज लिंगायत समाजासाठी आणि लिंगायत समाजाचे आराध्य दैवत महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यासाठी 75 लाख रुपयाचा निधी आणलेला आहे आणि पडोळकर साहेबांनी 21 लाख रुपयाची निधी दिलेला आहे. बसव मंडपसाठी 75 लाख रुपये निधी त्यांनी देण्यात आलेला आहे. आजपर्यंतचे काँग्रेसचे कोणते नेत्यांनी मला फक्त नेत्यांनी एक रुपयाचा निधी दिलेला नाही आणि आज भाजपाच्या वतीनं पहिला लिंगायत समाजाला एक तिकीट दिलेलं आहे. आजपर्यंत कुठल्याही काँग्रेसमध्ये लिंगायत समाजाला तिकीट कधीच मिळालेलं नाही आणि आज त्यांचं पुळका आलेलं आहे म्हणून काही नेत्यांनी बोललेलं आहे, पण पुळकावर काही सुद्धा नाही. आज संपूर्ण लिंगायत समाज बरोबर बहुजन समाज, सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि डॉक्टर साहेब निवडून येणार आहे, त्यात काय गैर नाही आहे आणि एवढ्या तेवढ्या मतांनी नाही तर प्रचंड मतांनी निवडून येणार आहे. आणि आज काँग्रेसवाल्यांनी काही समाजात किती काम केलेलं हे दाखवून द्यावं. बाजारपेठेत एक शौचालय बांधायचं झालेलं नाहीये, एक पोलीस चौकी करायचं झालेलं नाहीये. आज डॉक्टर साहेबांच्या कर्तृत्वाना आणि पडोळकर साहेबांच्या सहकार्यामुळं हे सर्व होत आहे आणि यात कोणीही कोणताही गैरफायदा घेऊ नये आणि श्रेय तर पहिला घेऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे, कोणताही भूल तापाला, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. उद्या मतदान आहे, सगळ्यांनी सकाळी आंघोळ करून परमेश्वराला पाया पडून आपल्याला फक्त आणि फक्त कमळाच्या बटनासमोर बटन दाबून बहुसंख्य मतांनी डॉक्टर साहेबांनी निवडून द्यावं, ही कळकळीची विनंती आहे माझी.